अभिवाचन श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र नववी मोरी गाय अभिवाचक स्वर अनिल सोमणी मोरी गाय अरे बारको आला की नाही आज त्याला मी दुपारी रागे भरलो होतो एका गाईला तो मारित होता गाय दुसऱ्याची जरी असली तरी ती देवता आहे जर बारकूला त्याच्या घरून आणा श्याम म्हणाला तो बाहेर बसलाय ऐकत आत यायला आहे शिवा म्हणाला श्याम उठला व बाहेर आला त्यानं बारकूचा हात धरला बारकू ओशाळला होता तो हातातून निष्ठून जाण्यासाठी धडपडत होता श्याम त्याला म्हणाला बारकू तू मला आवडतोस म्हणून तुला रागी भरलो माझा इतका का तुला राग आला अरे मी तुझ्या भावासारखंच आहे चल आज मी आमच्या मोऱ्या गाईची गोष्ट सांगणार आहे श्यामच्या प्रेमळ शब्दांनी बारकू प्रार्थनागृहात आला श्यामच्या गोष्टीची सारीजणं वाट पाहत होती श्यामनं सुरुवात केली आमच्या घरी एक मोरी गाय होती ती अजून डोळ्यासमोर आहे अशी गाय आपल्या साऱ्या गावात नाही असे लोक म्हणत असत खरोखर दृष्ट पडण्यासारखी ती गाय होती कशी उंच थोराड होती गंभीर व शांत दिसे आमच्या वडिलांचा पाच शेरांचा लोटा होता तो भरवून ती दूध देई तिची कास भरदार असे तिची नीट काळजी घेण्यात येत असे माझी आई सकाळी उठली म्हणजे गोठ्यात जावं यायची मोऱ्या गाईला आपल्या हातानं चारा घालायची मग तिच्या कपाळाला कुंकू लावी व तिची शेपटी आपल्या तोंडावरून फिरवी गाय म्हणजे देवता गाईला ही थोरवी बायकांनी दिली आहे परंतु आज खरी गोपूजा राहिली नाही तोंड देखली गोपूजा आहे देखल्या देवाला दंडवत असा प्रकार आहे पूर्वी दुसऱ्याची गाय आपल्या अंगणात आली तर तिला काठी मारून हाकलीत नसत तिला भाकरी वगैरे देत मुठभर चारा देत आज दुसऱ्याच्या गायी जरा अंगणात येऊ दे की त्या गोमतेच्या अंगावर बसल्याच काठ्या दुसऱ्याची गाय दूर राहिली स्वतःच्या घरच्या गाईलाही पोटभर वैरण वेळेवर पाणी मिळत नाही राणा गाव रानामध्ये गावामध्ये जे मिळेल ते तिने खावे कुठे घाणेरडे पाणी प्यावे आज या गाईला आपण भीक मागायला लावली आहे म्हणून आपणावर भीक मागायची पाळी आली आहे जशी सेवा तसे फळ गाईची सेवा जितकी करू तितके सुख व सौभाग्य येईल माझी आई मधून गोठ्यात जावायची तांदूळ धुतलेले पाणी घंगाळात भरून तिला पाजवायचे त्याला धुवण म्हणतात हे थंड व पौष्टिक असते दुपारी जेवायच्या वेळेला एक देवळातील गुरुवाचं नैवेद्य व एक गायीसाठी असे दोन नैवेद्य मांडण्यात येत असत देवळातील नैवेद्य गुरव येऊन घेऊन जाई व गाईचा गाईला नेऊन देण्यात येत असे त्याचा गोगरास म्हणतात आई आपल्या हातांनी हा गोग्रास गाईला नेऊन देत असे या मोऱ्या गायीचे आईवर फार प्रेम होत प्रेम करावं व करवून घ्यावं प्रेम दिल्यानं दुणावत आईला ती चाटावयाची तिच्या मानेखालची पोळी आई खाजवी तसशी मोरी गाय आपली मान वर करी आईचा शब्द ऐकताच मोरी गाय हंबरत असे मोऱ्या गायीचे दूध आईच काढीत असे मोरी गाय दुसऱ्या कोणाला काढू देत नसे ज्याचे द्यावे त्याने घ्यावे असा जणू तिचा निश्चय होता दुसरे कोणी जर तिच्या काच कासेखाली बसलं तर ती त्यास हुंगून पाहि गंधेनं गाव पश्यंती गाई वासनं ओळखतात तिच्या कासेला हात लागताच हा हात कोणाचा हे तिला कळत असे आईशिवाय दुसरा कोणी बसताच ती लाथ मारी ती गाय स्वतत्वाची होती सत्यवती होती स्वाभिमानी होती अभिमानी होती प्रेम न करणाऱ्याला ती लाथ मारी पाप्या माझ्या कासेला तू हात लावू नकोस माझ्या कासेला हात लावण्यासाठी माझा प्रेमळ वत्स होऊन ये असे जणू ती सांगत असे ती मोरी गाय भाग्यवान होती असे आम्ही समजत असू जणू आमच्या घराची ती शोभाच होती आमच्या घराची देवता होती आमच्या घरातील प्रेम व पावित्र्य सौंदर्य यांची जणू ती मूर्ती होती परंतु पायलग म्हणून भयंकर रोग आला या रोगानं कोकणात फार ढोरे मरतात पटापट पाय आपटून गोरे मारतात पायाला क्षते पडतात व त्यात किडे होतात एक दोन दिवसात ढोर मरते मोऱ्या गाईला पायलाग झाला पुष्कळ उपचार केले परंतु गाय बरी झाली नाही एका काडीसही ती शिवेना मान टाकून पडली होती आम्ही घरात जपही केले परंतु आमची पुण्याई संपली होती मोरी गाय आम्हा सोडून गेली मोरी गाय गेली त्या दिवशी आई जेवली नाही आम्ही सारे जेवलो आईला किती वाईट वाटले ते मी कसं सांगू जो प्रेम करतो त्यालाच प्रेमवस्तू गेल्याचे दुःख कळते इतरास काय समज मोरी गाय जेथे मेली त्या जागेवर आई पुढे काही दिवस हळदी कुंकू व फुले वाहत असे कधीकधी बोलताना आई म्हणे मोरी गाय गेली व तुमच्या घराण्याचे भाग्यही गेले त्या दिवसापासून घरात भांडणतंटे सुरू झाले भरल्या गोकुळासारखे तुमचे घर पूर्वी गावात दिसे परंतु मोरी गाय गेल्यापासून अवकाळ आली माझ्या आईचे म्हणणे खरे आहे फार व्यापक अर्थानं खरं आहे ज्या दिवसापासून भारतमातेची मोरी गाय गेली ज्या दिवसापासून गायीला भारतीय लोकांनी दूर केले तिची हेळसाण केली त्या दिवसापासून दुःख रोग दारिद्र्य दैन्य दुष्काळ ही अधिकाधिक येऊ लागली चरखा व गाय या भारतीय भाग्याच्या दोन आराध्य देवता आधार देवता या दोन देवतांची पूजा पुनरुपी जोपर्यंत सुरू होणार नाही तोपर्यंत तरुणोपाय नाही गाय रस्त्यात दिसली म्हणजे तिला उजवी घालून तिला नमस्कार करणे म्हणजे गोपूजा नव्हे आपण दांभिक झालो आहो देवाला नमस्कार करतो व भावाला छळतो गायीलाही माता म्हणतो परंतु तिला खायला प्यायला देत नाही तिचे दूधही मिळत नाही मिळाले तर रुचत नाही खोटा वरपांगी नमस्कार करणाऱ्याला नरक सांगितलं आहे दास्य सांगितलेलं आहे धन्यवाद